माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती देण्यासाठी मोठा निर्णय घेतला आहे. यापुढे कोणतेही सरकारी प्रकल्प 3 वर्षांपेक्षा जास्त काळ चालणार नाहीत, असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले आहेत. मुख्यमंत्री वॉर रूमच्या तिसऱ्या बैठकीत त्यांनी हा महत्त्वाचा निर्णय जाहीर केला. या बैठकीत 30 मोठ्या प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. यामध्ये मुंबईसह राज्यातील मेट्रो प्रकल्पांना प्राधान्य देत हे प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या अडचणी तात्काळ दूर करण्याचे आदेश त्यांनी दिले. प्रकल्पांसाठी आवश्यक निधी वितरणही तातडीने करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. प्रकल्पांची वेळेत अंमलबजावणी करण्यासाठी कुशल मनुष्यबळ आणि अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करणे आवश्यक असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले. या निर्णयामुळे राज्याच्या विकासाला गती मिळेल आणि नागरिकांना सुविधा वेळेत मिळतील अशी अपेक्षा आहे.
वॉर रूमची बैठक आम्ही घेतली होती. सर्व वरिष्ठ अधिकारी आणि फील्डचे अधिकारी व्हीसीच्या माध्यमातून या वॉर रूममध्ये उपस्थित होते. एकूण वॉर रूममध्ये आत्ता 33 इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स हे आम्ही ट्रॅक करतो आहोत. मागची वॉर रूमची मीटिंग ही 21 एप्रिलला झाली होती. त्यावेळी या 32 प्रोजेक्ट्समध्ये, 33 प्रोजेक्ट्समध्ये जवळपास 132 विषय होते की जे प्रलंबित होते. कुठे फॉरेस्टची परमिशन असेल,
कुठे लँड ॲक्विजिशन असेल, असे वेगवेगळ्या 132 अडचणी त्याच्यामध्ये होत्या. त्यापैकी या वॉर रूम मीटिंगपर्यंत 63 आपण त्यातल्या अडचणी सोडवल्या होत्या. उर्वरित अडचणींच्या संदर्भात प्रत्येक डिपार्टमेंटला त्या ठिकाणी बसवून तुमची काय अडचण आहे आणि ती कशी सोडवता येईल या संदर्भात आज अतिशय प्रदीर्घ अशा प्रकारची चर्चा झाली आणि पुढच्या वॉर रूम मीटिंगपर्यंत हे सगळं सोडवण्याचा चे आदेश देखील आपण दिलेले आहेत. याच्यामध्ये विशेषतः आपल्या MMR रिजनमध्ये मल्टी मॉडेल कॉरिडॉर असेल किंवा GMLR असेल, गोरेगाव मुलुंड लिंक रोड, त्यासोबत जे प्रमुख मेट्रोचे प्रोजेक्ट्स आहेत, ठाणे, भिवंडी, कल्याण, वडाळा, कासरवडवली, स्वामी समर्थनगर ते विक्रोळी, अंधेरी ते आपलं जे एअरपोर्ट आहे तिथपर्यंत, दहिसरपासनं मीरा भाईंदरपर्यंत आणि जी अंडरग्राऊंड मेट्रो 3 आहे, या सगळ्यांची अडचणी सोडवणे आणि त्याची कंप्लिशनची डेट.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.